नमस्कार. pradhanmantri poshan Shakti निर्माण योजना म्हणजेच शालेय पोषण आहार पोर्टलवर विद्यार्थी संख्या अपडेट कशी करावी याबाबत परिपत्रक आलेले आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे education.maharashtra.gov.in. 10 जुलै 2024चे परिपत्रक आहे. यामध्ये pradhanmantri poshan Shakti निर्माण योजनेअंतर्गत MDM पोर्टलवर विद्यार्थी संख्या अद्ययावत करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 19 जुलै 2024पर्यंत पोर्टलवर आपल्याला विद्यार्थी संख्या नोंदवायची आहे. याबाबतच्या सूचना या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत. विद्यार्थी संख्या कशी अपडेट करावी? MDM log in असे सर्च केल्यानंतर mid day meal पोर्टलवर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी एक सूचना दिसत आहे, ती सूचना वाचावी. MDM पोर्टलवर लॉग इन करून विद्यार्थी संख्या अपडेट करण्याबाबत या ठिकाणी शाळेचा UDISE code, password आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. I have read all the information सबमिटवर click करावे. त्यानंतर या ठिकाणी एनरोलमेंटवर क्लिक करावे. महिना जुलै आहे, त्यामध्ये कोणताही बदल होत नाही आणि वर्ष 2024-25 असेच ठेवायचे आहे. त्यानंतर इयत्तानिहाय चालू पटसंख्या या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे आणि अपडेटवर क्लिक करायचे आहे. Data saved successfully. आपली विद्यार्थी संख्या अपडेट झालेली आहे. परिपत्रकातील सूचनेप्रमाणे फक्त विद्यार्थी संख्या अपडेट करायची आहे. धन्यवाद.